नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवग्रहांना अनुकूल करून घेण्यासाठीचे प्रत्येकाला जमतील असे काही सहज आणि सोपे उपाय. कारण मनुष्य प्राणी हा नवग्रहांच्या प्रभावाखाली असतो आणि त्यांचे शुभाशुभ परिणाम हे प्रत्येक जातकावर होत असतात आणि प्रत्येकाची अशी इच्छा असते की आपले जीवन हे अधिकाधिक सुखी आणि समृद्ध असावे. त्यासाठी नवग्रहांची अनुकूलता असणे फार गरजेचे आहे. आज आपण याच नवग्रहांच्या अनुकूलतेविषयी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण सूर्य या ग्रहाची माहिती करून घेऊयात. सूर्य हा आत्माकारक ग्रह आहे. हा आरोग्याचा देखील कारक आहे. कुंडलीमध्ये पितृसौख्याचा विचार हा सूर्यापासून केला जातो. सूर्यग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी सूर्योपासना करणे हे आपल्या परंपरेत फार पूर्वीपासून चालत आलेले आहे. तसेच सूर्याला नियमित अर्घ्य देणे हे देखील करता येऊ शकते. सूर्यग्रह अनुकूल असल्यास आरोग्याची वृद्धी होते, समाजामध्ये आत्मसन्मान मिळतो, पदप्रतिष्ठा वाढते. मात्र हाच सूर्यग्रह प्रतिकूल असल्यास मात्र मानहानीचे प्रसंग येतात, आरोग्य खालावते. त्यासाठी सूर्यग्रहाला अनुकूल करून घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. सूर्यग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी वडिलांचा आणि ज्येष्ठांचा सन्मान करावा, त्यायोगे आत्मसन्मान आणि आरोग्याची प्राप्ती होते. चंद्र हा ग्रह मनाचा कारक आहे. पत्रिकेमध्ये हा मातृसौख्याचा कारक आहे. तसेच पाण्याचाही कारक ग्रह चंद्रच आहे. चंद्रग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी मातृसेवा करावी, स्त्रीवर्गाचा यथोचित सन्मान करावा, अशांनी पाण्याचा अपव्यय देखील टाळावा. असे केल्याने मानसिक अशांततेपासून मुक्ती मिळते. घरामध्ये प्रेमवृद्धिंगत होऊन सुख आणि समाधानाचा अनुभव येतो. कारण समाधान हीच मानवी जीवनातील खरी पुंजी आहे. आता मंगळ या ग्रहाविषयी माहिती जाणून घेऊया. मंगळ म्हणजे पराक्रम आहे. मंगळ हा शक्ती आहे. मंगळाच्या शक्तीशिवाय मानवी आयुष्य तग धरणे शक्य नाही.
मंगळ हा पत्रिकेमध्ये भावंडांचा कारक आहे. मंगळ ग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी मोठ्या भावंडांचा सन्मान तसेच छोट्या भावंडांची सौहार्दपूर्ण व्यवहार ठेवल्यास मंगळ ग्रह हा बलवान होतो. असा मंगळ हा शक्तिप्रदाता ठरतो आणि जीवनामध्ये पुरुषार्थ घडवून आणण्यास मदत करतो. आता बुध या ग्रहाविषयी माहिती जाणून घेऊयात. बुध हा ग्रह बुद्धीचा कारक आहे. तो वाणीचाही कारक आहे. तसेच त्वचा विकारात देखील बुध या ग्रहाचा प्रामुख्याने विचार केला जातो. कुंडलीमध्ये आत्या आणि संततीचा कारक हा बुध ग्रह आहे. बुध ग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी आत्या आणि स्त्रीवर्गाचा योग्य तो सन्मान करावा. संततीशी जिव्हाळ्याने वागावे. त्यांच्यावर विनाकारण ओरडू नये. असे केल्याने बुध अनुकूल होण्यास मदत होते आणि त्यामुळे बुद्धी कुशाग्र बनते. वाणीतील दोष नाहीसे होतात. वाणी सुधारते. त्यामुळे समाजातील आपले स्थान उंचावते. तसेच त्वचा विकार देखील नाहीसे होण्यास बुधाची मदत होते. गुरु. आता गुरु या ग्रहाविषयी आपण जाणून घेऊयात. गुरु म्हणजे ज्ञान आहे. गुरु म्हणजे शुभता आहे. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे. पत्रिकेमध्ये गुरुजनांचा तसेच भाग्यस्थानाचा विचार हा गुरुवरून केला जातो. गुरुग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी गुरुजनांचा यथोचित आदर करावा. घरातील ज्येष्ठ मंडळी तसेच घराबाहेरही ज्येष्ठ मंडळीचा योग्य तो आदर करावा. असे केल्याने गुरुग्रह अनुकूल होतो आणि त्यामुळे सुखाचा लाभ होतो. प्रत्येक शुभ कार्यासाठी गुरुची अनुकूलता असणे हे अपरिहार्य आहे. विवाहादी कार्यासाठी गुरुची अनुकूलता ही महत्त्वाची आहे. गुरु अनुकूल असल्यास विवाहातील अडथळे दूर होतात, विवाह जमून येतात, संततीचा लाभ होतो, पदोन्नतीचे योग होतात. उच्च शिक्षणाचा लाभही गुरुच्या अनुकूलतेमुळेच येतो. त्यामुळे गुरु अनुकूल असणे हे अत्यंत गरजेचे आहे. शुक्र. आता शुक्र या ग्रहाविषयीची माहिती जाणून घेऊयात. शुक्र म्हणजे ऐश्वर्य आहे. शुक्र हा सुखोपभोग आहे.
इतर प्राणीमात्रांपेक्षा मनुष्य प्राण्याचे वेगळेपण हे त्याच्या ऐश्वर्यात दडलेले आहे. मनुष्याखेरीज इतर प्राणीमात्रा हे जीवनावश्यक गरजांच्या पूर्तीसाठी धडपडतात, तर मनुष्य प्राणी जीवनावश्यक गरजांच्या पूर्ततेनंतर ऐश्वर्य आणि सुखाच्या शोधासाठी हा सतत धडपडत असतो. त्यामुळे शुक्राची अनुकूलता असणे मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहे. कुंडलीमध्ये दाम्पत्य सुखाचा कारक हा शुक्र आहे. अशा शुक्राला अनुकूल करून घेण्यासाठी देवी उपासना करावी. तसेच घरामध्ये शुद्ध आणि चांगले वातावरण ठेवावे. केरकचरा, अडचणीच्या वस्तू घरामध्ये असू नयेत. शुक्र हा दाम्पत्याचा कारक असल्याने दाम्पत्य जीवन अनुकूल असावे. जोडीदाराशी अपमानजन्य स्थितीत संभाषण करू नये. तसेच दाम्पत्यांनी आपापसात कलह करू नयेत. त्यायोगे घरामध्ये सुखशांतता लाभते आणि पत्रिकेतील शुक्र बलवान होऊन ऐश्वर्याची वृद्धी होते. आता सर्वात शेवटी शनी या ग्रहाविषयीची माहिती जाणून घेऊया. शनी हा न्यायाधीश आहे. हा न्यायप्रिय आहे. मनुष्य जीवनातील पापपुण्यांचा हिशोब हा शनीकडे आहे. साडेसातीमध्ये शनीचा अनुभव हा प्रत्येकानेच घेतलेला असतो. शनी अनुकूल झाल्यास तो सर्व सुखे देण्यास सिद्ध असतो, परंतु त्याआधी मात्र तो अत्यंत कठीण परीक्षा पाहतो. कुंडलीमध्ये शनी हा ग्रह नोकर वर्गाचा कारक आहे. शनिग्रहाला अनुकूल करून घेण्यासाठी आपल्यापेक्षा कनिष्ठ कर्मचाऱ्यांशी सलोख्याने वागल्यास शनिग्रह अनुकूल होतो. असा अनुकूल शनी अंगी सचोटी निर्माण करतो आणि त्यायोगे काम करण्याची क्षमता ही वृद्धिंगत होते. त्यामुळे शनिग्रहाला अनुकूल करून घेणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आज आपण नऊही ग्रहांना अनुकूल करून घेण्यासाठीचे सोपे उपाय पाहिले. हे उपाय करता येणे हे प्रत्येकाला सहज शक्य आहे आणि त्यायोगे जीवनातील अडथळे दूर करता येणेही शक्य आहे. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.